नमस्कार मंडळी, तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी करतोय चिकन. तर जरा स्टाईल मारतोय, पण ते काय जमाना. सो मी आपलं माझ्या कामाक सुरुवात करते. कांदो बिंदो कापून घेतोय. चतुर्थी मस्तपैकी झालेली असा. चतुर्थीक मस्तपैकी डाळ, वाटाण्याची उसळ असला काय काय खाल्ला. तर आज म्हटलं मस्तपैकी झणझणीत चिकन करूया. चिकनाची रेसिपी तुमका सगळ्यांका माहितीच आहा, तर काय परत सांगायची गरज नाही. तर हे काय स्टायली मिलती आमका जमाची नाही. सो आम्ही आपले कांदे कापून घेऊया, टमाटो कापून घेऊया आणि मस्तपैकी आपलं जो चिकन असा काय तेका मॅरिनेट वगैरे करून घेऊया. तर मी आला लसूण कोथिंबीर आणि मिरच्याची ही पेस्ट केलेली असा. त्याच्यानंतर कांदो आपलो कट करून रेडी हा, टोमॅटो पण रेडी झालेलो असा. तर आता आपण फोडणेक घालून घेऊया. प्रोसेस एकदम सिंपल हा. कांदो भाजायचो, टमाटो भाजायचो, आलं लसूण पेस्ट भाजायची. तर मी तुमका एक स्टेप बाय स्टेप दाखवतोय, कारण चतुर्थी डाळ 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 आणि त्याच्यानंतर सगळा गोड गोड, म्हटलं आज झणझणीत काहीतरी होऊन जाऊ दे. तर मस्त एक आधी पहिलं कांदो आपण भाजून घेऊया, व्यवस्थित तांबडो करून घेऊया तेका. चतुर्थी 11 दिवस काय आमका चिकन बिकन याची आठवण येईना ना, चिकन मासे म्हणा किंवा नॉनव्हेज काय म्हणा, तिची काय आमका आठवण येईना ना, कारण गणपती बाप्पासोबत आम्ही बिझी असतो. तर आता आपण रेसिपीकडे वळूया. तर मस्त की आता टमाटो भाजूया, टमाटो पण भाजून घेऊया. कांदो आणि टमाटो ना व्यवस्थित लाल होऊ देऊया, जे लाल झाल्यावर एकरूप होतले ते. कांदो टमाटो आधी भाजून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्यात आला लसूण कोथिंबीर याची जी पेस्ट केलेली आहे ना ती पण घालून घेऊया. तर ह्या तांबडा व्यवस्थित झाला त्याच्यानंतर आपण हे बघा ह्याच्यात कोथिंबीर, मिरची, आला लसूण याची पेस्ट ही केलेली असा. तर ह्याच्यामुळे एक वेगळी टेस्ट येता, वास वगैरे चांगलो येता. तर आता ह्या पण मस्त की असा भाजून घेऊया. तर तुम्ही ग्रीन चिकन पण म्हणू शकतात. ग्रीन चिकनसाठी पण ना कोथिंबीर वगैरे जास्त घालून केली जातात, ती पण चिकन बेस्ट लागता. तर आज सुमित ब्लॉगतर्फे तुमका पण पार्टी हा, तुम्ही पण येऊ शकतात. तर ह्या आपला मस्तपैकी ग्रेव्ही झालेली असा. त्याच्यानंतर अजून आपल्याकडे आयटम हा आपण बांगडे पण आणलेले आहात. बांगडे पण मस्तपैकी भाजून घेऊया. चतुर्थी सोपली का जरा वाईट आमाट तिखट ह्या पण लागता. सो बांगडे पण असत. तर आपण वळूया चिकनकडे परत. तर हे मस्तपैकी ग्रेव्ही बघत भाजून घेऊया. त्याच्यानंतर हळूहळू त्याच्यातनं आपण चिकन घालून घेऊया. तर हे लेग पीस आणलं आहे मी, मस्तपैकी खातलं आहे. तर त्याच्यानंतर ना सगळा चिकन घालून हे व्यवस्थित एकदम व्यवस्थित परतून वगैरे घेऊया. तर मी हा चिकन वगैरे टाकलेला असा.
आणि आता ग्रेव्हीमध्ये ना व्यवस्थित उकळूया, म्हणजे ते फ्लेवर आहात जे सगळे फ्लेवर तेका येतले. खूप दिसांनी म्हटलं आज मस्तपैकी चिकन हाडूया आणि एक चिकनाची पार्टी होऊन जाऊ दे. तर आमचे सगळे लहान चिल्लर पार्टी पण घराकडे आहात. तर सगळेजण म्हटलं मस्तपैकी चिकन आणि बांगडे खाऊया. तर आता चिकन परतून घेऊया आधी. त्याच्यानंतर आला लसूण सगळा तेका या लागानी व्यवस्थित आणि मग आपण तेका उकडत ठेवूया. तर जास्त वेळ लागायचो नाही, लवकरच आपला तयार होताला चिकन. तर ह्या मस्तपैकी आता उकडत ठेवूया आपण. एक रूप सगळा होऊ दे, फ्लेवर वगैरे ना व्यवस्थित तेका येऊ दे. त्यासाठी चिकनात ना पाणी घालायचं नाही आपण, तेलामध्ये ना असाच उकडायचा, म्हणजे कसा ते फ्लेवर वगैरे होतले. तर हे आपले बांगडे पण भाजून आता रेडी झालेले आहेत ऑलमोस्ट. तर आता आपण चिकनमध्ये मसाला घालून घेऊया. घरगुती मसाला जो आम्ही घराकडे केलेलो तो असा आणि चिकन मसाला वगैरे असा, तर ता घालून पण मस्तपैकी ढवळून वगैरे घेऊया आणि थोडा वेळ उकडत ठेवूया त्याका, म्हणजे मसाल्याचं पण तिखटपणा त्याच्यात येऊनी. किंवा आता चिकन मसाला थोडं घालूया त्याच्यात फ्लेवरसाठी. तर मसाले घालून आपले झालेले आहेत आणि मग थोडा उकडत ठेवूया आता आपण. आपला रेसिपी झालेली हा ऑलमोस्ट होय दिला आपला. तर जर समजा कोणाक येवचा असत तर नक्की तुम्ही येऊ शकता, तुमचा welcome असा हा. तर आता आपण मस्त की मसाला वगैरे अजून घातलेलो हा आणि अशा प्रकारे बघा तरी बघा वरती कसली इल्लली हा ती. तर झणझणीत चिकन आपला रेडी झालेला असा. तर आता आपण कोथिंबीर घालून घेऊया वरती मस्तपैकी आणि जरासं अजून उकळूया, म्हणजे कोथिंबीरीचो फ्लेवर येऊन तेका. सो आपली तर रेसिपी झालेली असा, मासे पण रेडी असत आणि चिकन पण रेडी असा. तर मंडळी तुम्ही पण या जोक, आता आम्ही पण मस्त की जोक बसतलो. तर अशा प्रकारे आता चिकन आणि आपलं मासे रेडी आहे. तर ह्या आपला ताट असा, चिकन फ्राय पण केलेला हा. तर मंडळी अशाच कोकणातील नवनवीन व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ आणि डेली व्लॉगिंगचे व्हिडिओ पण, कोकणातील मजा असे व्हिडिओ बघण्यासाठी सुमित ब्लॉगला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. तुमची जर काय कमेंट असेल तर कमेंट करा आणि तुमचं प्रेम असंच द्या. धन्यवाद.